आपली जी माती आहे त्या म्हणजे ह्या खतांच्यामुळे किंवा ह्याच्यामुळं मातीचा पोत सुधारला जातो आणि मातीचा पोत सुधारला की शेवटी येणारे जे उत्पन्न आहे, जे फळ किंवा झाड आहे ते उत्तम तऱ्हेने येतं ना.
झाडं बघा तुम्ही, एक सारखे झालेले आहेत आज. हे बघा आणि मोहर बघा तुम्ही झाडांचा. आता हे बघा, अजून मोहर निघतोय नवीन.
हो.
हा नवीन आता हा जो बघतोय नवीन मोहर आहे आणि हा बघा जुना मोहर. काय ठिकाणी सेटिंग सुरू झाली आहे बघा. आता हे बघतोय आपण. आणि सगळ्यात मेन साहेब पान बघा तुम्ही झाडाचं, ही कान पान बघा की किती ग्रीनरी बघा पानाला, चमकते पान
हो हो. पानं वगैरे म्हणजे कीड वगैरे जास्त लागली नाही वगैरे असं.
आणि खाली मुळी पण चालली, बरोबर आहे.
मुळी पण चालली चांगली, खर्च कमीच आहे पण इफेक्ट चांगला होतोय ना,
म्हणजे जरी 2 रुपये खर्च झाला तर इफेक्ट 10 रुपयाचा इफेक्ट आहे.
तरी पण इफेक्ट जास्त होतोय.
2 रुपये खर्च केला 10 रुपयाचा इफेक्ट आहे.
आणि ते का होतं आहे, केमिकलपेक्षा शुद्ध इफेक्ट आहे, म्हणजे महत्त्वाचं.
काका नमस्ते, तुमचा नाव आणि ॲड्रेस सांगा ना.
नमस्कार, मधुकर ज्योतिराम आवतडे, मुक्काम अवतडेवाडी, पोस्ट विके, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
हां, दुसरा मुद्दा म्हणजे साहेब, आता आपण आपला हा आंब्याच्या प्लॉटमध्ये आपण आलो आहे. आपला ते आंबे झाले किती सगळे आपल्या आज जर आपण इकडून बघितलं टोटल 290 झाड आहे, बरोबर आहे की नाही?
290 आहेत. हो,
आणि आज साधारणतः आपला आज प्लॉट लावून किती वर्ष झाले प्लॉटला? आज
4 वर्ष होऊन गेली, 4.25 वर्ष, 4.5 वर्ष.
4 वर्ष झालेले प्लॉटला आपल्या आज, बरोबर आहे की नाही? आणि याची व्हरायटी कोणती?
केशर हापूस.
पूर्ण केशर आणि हापूस दोन्ही मिक्समध्ये.
केशर हापूस म्हणजे केशर हापूसच त्याचं नाव आहे.
अच्छा, केशर हापूस, बरोबर आहे की नाही?
हो,
बरं, म्हणजे एकच व्हरायटी, नाव त्याचं केशर हापूस आहे.
एकच व्हरायटी आहे केशर हापूस.
बरं, साधारण तुम्ही लागण किती बाय कितीवर केलेली आज?
10 बाय 7 वरती.
म्हणजे जर दोन्ही झाडामधलं अंतर किती तुमचं असं, म्हणजे इथलं आणि हे 10 आहे आणि हे आणि हे 7 फूट आहे, बरोबर आहे की नाही?
हे असं 10 आहे, म्हणजे 10 आणि असे 7 7
म्हणजे गल्लीतलं अंतर 10 आहे आणि झाडातलं अंतर 7 फूट आहे.
10 आहे, 7 फूट आहे.
मला सांगा साहेब, तुम्ही आज जर प्लॉटमध्ये बघतोय टोटल प्लॉटला झाडांना मोर आलेला आहे, बघू शकतो आपण. हे बघा कुठेही झाड बघा तुम्ही, शिवाय कोणते झाड बघा, हे बघा मागं बघा आपण, म्हणजे एक पण झाड आपलं असं वाहन राहिलेलं नाही ज्याला मोर आलेलं नाही, बरोबर आहे की नाही? काय वाटतं तुम्हाला याला, तुम्ही याला काय ट्रीटमेंट केली आम्हाला सांगा ना तुम्ही.
त्याला आम्ही 2 ml हे टाकलं होतं,
Soil booster,
नाही कर्टल्स पाहिजे, 2 ml प्रत्येक झाडाला टाकलं होतं.
बरोबर, हां, ओके, हां, बरं, हां, बरं
सगळ्या झाडाला टाकलं नाही, जवळ 200 झाडांना टाकलं होतं. मोठी झाडं आहेत त्यांना, लहान झाडांना टाकलं नव्हतं.
बरं बरं.
नंतर Soil Booster सोडले 2 वेळा नंतर. आता हां प्लॉट 4 मग 2-2 लिटर सोडले 2 वेळा.
प्लॉटला किती लिटर सोडलं तुम्ही सॉईल बुस्टर? ह्या प्लॉटात तुम्ही 2 लिटर Soil Booster सोडलंय, काय तुम्हाला फरक दिसला प्लॉटमध्ये सोडल्यानंतर?
हां, नाही फरक पुष्कळ दिसला ह्याच्यामध्ये.
पान वगैरे म्हणजे कीड वगैरे जास्त लागली नाही वगैरे असं.
आणि खाली मुळी पण चालली, बरोबर आहे की नाही?
मुळी पण चालली चांगली.
आता हलकं रान तुमचं बघा, पूर्ण मुरुम आहे.
हां. मुरुम आहे.
आज जर तुम्ही झाड बघितला, ती झाड बघा तुम्ही, याला तुम्ही मोहर बघा साहेब, हे बघा प्रत्येक फांदीवरती मोहर आहे बघा, हे बघा तुम्ही. आणि वर तुम्ही पालवी बघा, म्हणजे फुटवा बघा तुम्ही, शेंडा बघा.
पालवी हो.
आणि सगळ्यात मेन साहेब पान बघा तुम्ही झाडाचं, ही कान पान बघा किती ग्रीनरी बघा पानाला, चमकते पान.
हो हो.
हे बघा उन्हात जर बघितलं पान चमकतंय आपलं, म्हणजे हा फरक तो दिसला, बरोबर आहे की नाही? तुम्ही आज फर्स्ट टाइम बागेत उतरले म्हणजे तिथून आल्यापासून, बरोबर आहे की नाही?
हो, फर्स्ट टाइम हो.
आणि एवढी छान बाग पिकवली, म्हणजे आज तुम्ही तयार केलेली, म्हणजे याचा अनुभव काय आहे तुम्हाला, कसा वाटतो?
अनुभव चांगला वाटतो, म्हणजे आपण कष्ट करतो त्याच्या मेहनतीचं फळ आपल्याला व्यवस्थित मिळते.
बरोबर आहे की नाही? सगळ्यात मेन आज तुम्ही इकडे या ना आता, म्हणजे सगळ्यात मुद्दा म्हणजे आज झाडं बघा तुम्ही एक सारखे झालेले आहेत आज, हे बघा. आणि मोहर बघा तुम्ही झाडांचा, आता हे बघा अजून मोहर निघतोय नवीन, हा नवीन आता हा जो बघतोय नवीन मोहर आहे, आणि हा बघा जुना मोहर.
हो.
एका ठिकाणी सेटिंग सुरू झाली आहे बघा आता, हे बघतोय आपण इथं बघा तुम्ही, आता तुमच्या एका ठिकाणी सेट होऊ राहिले फळ, बरोबर आहे की नाही?
हां. इथे बघा.
तुम्ही आता याचा स्प्रे घेतलेला आहे ना, फ्रूट बुस्टर, हां फ्लावर बुस्टर, आणि अजून निमकरंज, म्हणजे SBT निमकरंज, हे तुम्ही स्प्रे घातलाय तिन्हीचा.
हा प्रोड्युसर. हां. निमकरंज. निमकरंज. हां. स्प्रे घेतला आहे तो.
सर स्प्रे घेऊन आपले दिवस किती झाले आज?
स्प्रे झाले 8 दिवस झाले त्याचे.
8 दिवस झाले.
हो.
तुम्हाला आज फरक दिसतोय, म्हणजे सेटिंग काय काय ठिकाणी सुरू झाली आपली आज.
हो.
हे बघा, हे बघा इकडं, आणि इथं बघा, म्हणजे आपलं कुठल्याही प्रकारचं खतं वगैरे अजून याला दिलेलं नाही, सगळं आपलं चालू आहे SBT याला, बरोबर आहे की नाही?
ठीक आहे. हो.
आणि एवढं छान प्रकारे बाग फुलली आज एवढ्या माळरानावरती. याला साहेब मला सांगा तुम्ही मधमाशीचं काय?
मधमाशीला मी गूळ जाळला होता 1 किलो, विस्तव केला कढईमध्ये आणि त्याच्यावर गूळ ठेवला आणि जिकडून वारे दिशा आहे तिथं ठेवला. त्या वाऱ्यांना आता मधमाशा येतात तिथं. ॲक्च्युली मोह तिकडचं मोह उतरलं आणि आंबे झाडावर बसले. मी तुम्हाला दाखवतो,
बर बर बर, म्हणजे एक आंबा झाडावरती सेट झालेले, बरोबर आहे की नाही?
सेट झालेलं आहे. हो.
आज जर मोहर वगैरे बघितला तर काय वाटतं तुम्हाला, काय अपेक्षा बाबा, म्हणजे किती काय माल वगैरे काय असं?
आता हे बघा मधमाशा इथं बघा, ठीक आहे.
आता हे बघा इकडे बघा तुम्ही, आता इकडे बघा ना, इथं आहेच आहे बघा, हे बघा.
मधमाशी आहे सगळे. ठीक आहे,
आणि सॉरी बघा इकडे बघा ना तुम्ही आता, हा बरं उडते ती आता, बरोबर आहे की नाही?
ठीक आहे, वरती आहे बघा.
हे बघा तुम्ही आता इथं तुम्ही बघितलं सेटिंग बघा ना तुम्ही आता, 2 2 3 3 सेटिंग आहे एका ठिकाणी, बरोबर आहे की नाही?
हो.
हे बघा इकडे आता, आता इथं तुम्ही बघू शकता बा, हे दिसलं की तुम्हाला, म्हणजे हा पण त्यावेळी 2 2 3 3 एका जागी याच्यावरती, म्हणजे आजच्या मितीला जर याला आपला फक्त एकच ॲप्लिकेशन झाले फ्लावर बुस्टरचं, एकदाच फवारा तुम्ही याला, बरोबर आहे की नाही?
हो. ठीक आहे, इथे आहे, इथे आहे, इकडे आहे बघा. एकदाच फवारलं.
आणि सॉईल चालत गेलेलं आहे, म्हणजे याला जर माझ्या हिशोबाने जर सॉईल आणि ते कंटिन्यू जर स्प्रे चालले तर काय होईल?
अजून त्याच्यापेक्षा चांगले म्हणजे सेटिंग होईल ना.
सेटिंग होईल, बरोबर आहे की नाही? आणि लवकर बाग सेट होईल आपल्यावाली, कारण की ड्रॉपिंग भरपूर होते, कूज वगैरे होते.
हो.
मला सांगा, कुठं कूज दिसली तुम्हाला प्लॉटमध्ये किंवा मोहर ड्रॉपिंग जास्त प्रकारे असं काही?
नाही दिसली नाही. नाही, असं काय दिसलं नाही मला. म्हणजे आपल्या बुरशी म्हणतो ना त्याला, बुरशी दिसली नाही.
अजून काही दिसलेलं नाही. हां हां बरोबर. म्हणजे कूज म्हणजे बुरशी,
हां, नाही पण असं दिसलं नाही. तुम्ही आता बघा ना, कुठं दिसतंय का तुम्हाला इथं?
बरोबर. आता म्हणजे बाग मोहर आल्यापासून तुम्ही खर्च जो केला तो किती केला आतापर्यंत याला?
नाही एका वर्षात आत्तापर्यंत मला 25,000 रुपये गेले जानेवारीपासून.
आत्तापर्यंत जानेवारीपासून. पण आता मी तिला जेव्हापासून मोहर आला बागेला, तुम्ही जे सॉईल बुस्टर वगैरे सोडलं
तेव्हापासून सॉईल बुस्टरचं 2 वेळा म्हणजे ते 2,000 रुपये आणि हे 5-6 हजार रुपये गेले फक्त आतापर्यंत.
फक्त आतापर्यंत, आणि तुम्हाला किती टक्के फरक दिसतोय 5-6 हजारामध्ये?
खूप पुष्कळ फरक दिसतोय ना.
मग जर मला सांगा, आता खर्च जास्त वाटतो आपल्या SBTचा कमी आहे?
नाही, तसा नाही खर्च कमीच आहे, पण इफेक्ट चांगला होतोय ना.
म्हणजे जरी 2 रुपये खर्च झाला तर इफेक्ट 10 रुपयाचा इफेक्ट आहे.
तरी पण इफेक्ट जास्त होतोय.
2 रुपये खर्च केला 10 रुपयाचा इफेक्ट आहे.
आणि ते का होतंय, केमिकलपेक्षा हे शुद्ध इफेक्ट आहे, म्हणजे महत्त्वाचा.
मला सांगा, साधी गोष्ट साहेब, तुम्ही कोणतं झाड बघा, ट्रेसमध्ये झाड नाही आपलं आजच्या मितीला. हां ओके, ही मोळ आहे, बरोबर आहे की नाही? मला सांगा साहेब, हीच जर बाग रासायनिकची असती किंवा ह्याच बागा रासायनिक तुम्ही स्प्रे जर घेतले असते तर बागेत तुमच्या मूळ आलं असतं? तुमच्या बागेत मूळ आलं असतं का?
कुठलं म्हणजे रसायन
मग रासायनिक
जर बागेत तुम्ही रासायनिक स्प्रे घेतले असते
नसतं आलं एवढं.
नसतं आलं. आणि सगळ्यात मेन आज मधमाशी सगळ्यात मोठं टेन्शन लोकांना आहे,
कारण मधमाशी रासायनिक घेतलं की मधमाशी येणार नाही.
बरोबर आहे की नाही?
हा संपणार. हा
आणि सगळ्यात मेन साहेब,
कीड संपेल पण मधमाशी मारणार त्याच्याबरोबर.
बरोबर आहे की नाही? इकडे तुम्ही आता हे बघा, तुम्ही या बागा सेटिंग बघा, तुम्ही आता या इथं बघा, तुम्ही किती टक्के किती किती माल लागलाय हे बघा, 4-5 एका ठिकाणीच आहे.
हां
हे बघा इकडे वरती बघा फांद्यांना, हे बघा, म्हणजे इतकी सेटिंग आहे आपलं झाडावरती मधमाशीमुळं.
हां, ठीक आहे.
आता बघा इथं मधमाशी आहे बा, कुठे आता इथं माऱ्याने, म्हणजे ज्या ठिकाणी मधमाशी साहेब ना त्या ठिकाणी 100% फरक आहे. पण ज्या बागेत जर रासायनिक जेवढा वापर करा तुम्ही त्या बागेत सेटिंगला खूप त्रास आहे.
त्रास आहे.
का तर मधमाशी येत नाही आणि मधमाशी सेटिंग होत नाही आंब्याच्या बागेची, बरोबर आहे? सावंत साहेब काय वाटतं तुम्हाला? आता तुमची पण आंब्याची बाग आहे, बघितली आपण, तुम्हाला काय वाटतंय बागेमध्ये फरक काय वाटतो?
हा बघितलं हो. नाही, बागेत सोडल्यामुळं सेटिंग चांगलं झालेलं आहे.
हां
आणि म्हणजे हे जे आहे की नाही, रासायनिक स्प्रे नसल्यामुळे की मोह वगैरे बसल्यामुळं अगदी म्हणजे बाग तेजस दिसते सगळी.
हां हां, तेच दिसती. मी ज्यावेळी तुमची बाग सेट होईल, म्हणजे आता बऱ्यापैकी आता याला आपण आता ॲडव्हान्स सेटिंग बुस्टर, ठीक आहे, फ्रूट बुस्टर स्प्रे घेऊया आपणच घ्यायला, अजून लवकरात लवकर बाग सेट व्हायला पाहिजे आपल्या अजून, बरोबर आहे की नाही? आणि त्यानंतर ना ज्यावेळेस तुमची बाग सेट होईल, याला ह्या ड्रिपर खाली कृषीधनचा एक बेसोलोस करायचा आपल्याला, जेणेकरून माल फुगवणीला आपल्याला फायदा होईल, बरोबर आहे की नाही? आता सर आपले जे शेतकरी मित्र आहे ज्यांनी SBT याच्या आधी वापरली आहे किंवा जे नवीन शेतकरी बाबा ते बिचकताय, घाबरताय SBT वापरू का नको, कारण ऑर्गॅनिक रिपोर्ट लोकांचा भ्रम कसा झाला की ऑर्गॅनिक रिपोर्ट लेट भेटतो, बरोबर आहे की नाही? पण ते वापरू का नको, माझं पीक हातामधून जाईल, असं लोकांचा भ्रम झाला आहे. त्याला तुम्ही काय सांगू शकता म्हणजे या गोष्टीबद्दल?
नाही, काय होतं त्याच्यामुळे आपली जी माती आहे त्या म्हणजे ह्या खतांच्यामुळे किंवा ह्याच्यामुळं मातीचा पोत सुधारला जातो आणि मातीचा पोत सुधारला की शेवटी येणारे जे उत्पन्न आहे, जे फळ किंवा झाड आहे ते उत्तम तऱ्हेने येतं ना.
बरोबर आहे की नाही काका? मला सांगा.
कारण काय होतं, केमिकलनं सगळी माती खराब होऊन जाते, तण वाढतात, पुन्हा जमिनीचा पोत कमी होतो, त्यातले जे असणारे खनिज वगैरे नष्ट होतात, बॅक्टेरिया नष्ट होतात.
हां, बरोबर आहे की नाही? बरोबर आहे की नाही? तर आपलं काय म्हणणं साहेब की तुम्ही केमिकल द्या, किती टक्के द्या, 10%, 20%, ज्याची गरज तेवढंच द्या तुम्ही.
10%
शेतकरी काय करतोय की पूर्ण रासायनिक करायला बघतोय का, फक्त यील्ड निघाव म्हणून.
फुल ये
पण यील्ड तुमचे एक वर्ष निघणार आहे साहेब,
नंतर मग डाऊन होणार.
डाऊन होणार. साहेब तुमचा एक मोबाईल नंबर सांगा, जेणेकरून शेतकऱ्यांना जर तुमच्याविषयी काही माहिती घ्यायची वाटली बाबा आंब्याविषयी, किंवा तुम्ही झाडं कुठून आणले, किंवा बाग आता आजच्या मितीला कशी आहे त्याला बघूशी वाटली, तुमचा एक मोबाईल नंबर सांगा.
98 50 71 88 92.
हां हां, बरं. साहेब तुम्ही कुठल्या फाट्यावर तुमचं शॉप आहे?
हां.
रेणुका अग्री.
रेणुका ॲग्रो, बरोबर आहे की नाही?
हां, हां.
तुमचं एक नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
7666105920.
बरं, ठीक आहे.
रेणुका शेतकरी सेवा केंद्र, विखळे फाटा.
विखळे फाटा.
हां.
विखे.
ओके साहेब, धन्यवाद.
धन्यवाद.